नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत ब्लॉगिंगला सुरुवात कशी करायची, ब्लॉगिंग म्हणजे नक्की काय आहे, ब्लॉगिंगमधून पैसे कसे कमवतात हे तर तुम्हाला माहीत आहे, पण ब्लॉगिंगला सुरुवात कशी करायची, फर्स्ट स्टेप कोणती घ्यायची याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे चला मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ओके, ब्लॉगिंग कशी करायची याची संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घ्यायला तयार आहात. ओके, सो यामध्ये तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो की तुम्ही ब्लॉगिंग शिकायचं ठरवलंय, पण सुरुवात कशी करायची हे तुम्हाला समजत नाहीये, बरोबर? जर तुम्हाला ब्लॉगिंग कशी करायची हे समजत नसेल तर तुमच्यासाठी हे मी 3 पार्ट बनवलेले आहेत. सर्वात पहिल्यांदा ब्लॉगिंग म्हणजे काय हे समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. ब्लॉगिंगची कन्सेप्ट समजून घेणं गरजेचे आहे. त्यानंतर ब्लॉगिंग सुरू करण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या 5 गोष्टी कोणत्या आहेत त्या देखील यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पार्ट 3 मध्ये ब्लॉगिंगमधून पैसे कसे कमवायचे हे देखील आपण पाहणार आहोत. तर आता पहिल्यांदा आपण पार्ट 1 ब्लॉगिंग म्हणजे काय हे समजून घेऊया. तर यासाठी हे पाहू शकता तुम्ही, आपण इथे सोप्या भाषेत जर तुम्हाला मित्रांनो सांगायला गेलं तर ब्लॉगिंग म्हणजे ऑनलाईन लिखाण. ब्लॉगिंग म्हणजे काय, तर ऑनलाईन कोणतीही गोष्ट तुमच्या आवडीची तुम्ही जेव्हा ऑनलाईन लिहिता, कागदोपत्रावरती लिहायच्याऐवजी ऑनलाईन डिजिटल फॉर्मॅटमध्ये लिहितात, त्याला ब्लॉगिंग असं म्हटलं जातं. ओके, पण यातून तुम्ही म्हणत असाल पैसे कसे कमवायचे, ओके, तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ब्लॉगिंगमध्ये खूप चांगले पैसे सुद्धा भेटतात. तुम्ही स्वतःचा एक ब्लॉगिंग वेबसाईट बनवून त्याच्यावरून खूप चांगले पैसे देखील कमवू शकता. त्यामुळे आता आपण पहिल्यांदा ब्लॉग म्हणजे काय हे समजून घेऊया. ओके, ब्लॉग म्हणजे एक अशी वेबसाईट जिथे तुम्ही तुमचे विचार, माहिती किंवा अनुभव लोकांशी शेअर करू शकता. जसं की एखादा व्यक्ती आहे ज्याचं नाव किरण आहे आणि त्याला मेक मनी ऑनलाईन या रिलेटेड खूप चांगली माहिती आहे किंवा त्याला मोबाईल रिलेटेड खूप सारी माहिती आहे. म्हणजे नवीन कोणताही मोबाईल आला तर त्याला त्याबद्दलची संपूर्ण माहिती असते. तर तो काय करू शकतो, तो एक ब्लॉग बनवू शकतो. kiranmobilereview.com अशा नावाची समजा त्याने एखादी वेबसाईट बनवली तर त्या वेबसाईटवरती तो त्याविषयी संपूर्ण माहिती टाकू शकतो. जो पण नवीन मोबाईल येतोय त्या मोबाईलची डिस्क्रिप्शन, मोबाईलमध्ये कोणता प्रोसेसर आहे, त्याचा डिस्प्ले कसा आहे, फ्रंट कॅमेरा किती मेगापिक्सलचा आहे, बॅक कॅमेरा किती मेगापिक्सलचा आहे, दुसऱ्या मोबाईलसोबत पण तो कम्पेअर करू शकतो आणि त्याचा एक चांगला छानपैकी ब्लॉग लिहू शकतो आणि त्याच्यावरून छान पैसे पण कमवू शकतो. पण आता तुम्ही म्हणत असाल, हे तुम्ही एक उदाहरण दिलं, पण ब्लॉगिंग कोण करू शकतं ते तर अगोदर सांगा. तर ते पण तुम्हाला सांगतो. ब्लॉगिंग कोण करू शकतं? जर तुम्ही गृहिणी असला तरी सुद्धा तुम्ही ब्लॉगिंग करू शकता, तुम्ही विद्यार्थी असला तरी सुद्धा ब्लॉगिंग करू शकता, तुम्ही फ्रीलान्सर किंवा जॉब सीकर, जॉब करत असला तरी सुद्धा करू शकता. कारण का? कारण हे चारही मी ज्या प्रोफेशनची नावं सांगितली त्यांच्याकडे एक कॉमन गोष्ट असते, त्यांना कोणती ना कोणती गोष्ट आवडत असते आणि त्यांना त्यांचा टॉपिक खूप आवडत असतो, म्हणजे ते पॅशनेट असतात. विद्यार्थी आहे, स्टुडंट आहे, तर त्याला कॉलेजमधलं किंवा शैक्षणिकमधलं किंवा सायन्समधलं कोणत्याही गोष्टीमधलं नॉलेज असतं. फ्रीलान्सर, एखादा फ्रीलान्सर आहे, तो एका पर्टिक्युलर काम करतोय, ग्राफिक डिझायनर असेल किंवा तो व्हिडिओ एडिटर असेल, तर त्याला त्याच्यामधलं खूप चांगलं नॉलेज असतं. आणि जर एखादा जॉब सीकर असेल तर त्याला फायनान्स माहीत असतो, त्याला मॅनेजमेंट माहीत असतं, तो त्याच्यावरती ब्लॉग लिहू शकतो. त्यामुळे ब्लॉग कोण करू शकतं याच्यापेक्षा ब्लॉग कोणत्या टॉपिक करू शकतो हे खूप महत्त्वाचं आहे. ब्लॉग कोण करू शकतं हे तर मी तुम्हाला सांगितलंय, सगळे लोक ब्लॉग स्वतःचा चालू करू शकतात. तुम्हाला काहीतरी शिकवायचं किंवा शेअर करायचं असेल तर तुम्ही सहज ब्लॉगिंग करू शकता. ओके, आणि त्याच्यामधून चांगले पैसे पण कमवू शकता. नुसतंच शिकवायचं किंवा शेअर करायचंय म्हणून नाही, तर बाबा पैसे कमवायचेत म्हणून सुद्धा तुम्ही ब्लॉगिंग सुरू करू शकता. आता तुम्हाला ब्लॉगिंग म्हणजे काय ते तर समजलं असेल. आता आपण ब्लॉगिंग सुरू करण्यासाठी लागणाऱ्या 5 गोष्टी कोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. तर मित्रांनो, ब्लॉगिंगसाठी या 5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे योग्य निश निवडणे, दुसरी म्हणजे ब्लॉग कुठे सुरू करायचा हे फायनल करणे, ब्लॉगसाठी डोमेन नेम निवडणे, त्यानंतर ब्लॉगसाठी बेस्ट कंटेंट तयार करणे आणि पाचवं म्हणजे ब्लॉगचे प्रमोशन करणे. जर तुम्ही या 5 स्टेप फॉलो केल्या तर ब्लॉगिंगमधून तुम्ही खूप चांगले पैसे कमवू शकता. ओके, सो आता आपण पहिली स्टेप जाणून घेऊया, निश कशी निवडायची. तर ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुमचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे विषय निवडावा लागेल. त्याला आपण टेक्निकल भाषेमध्ये निश असं म्हणतो. तर example, food, travel, technology, health, fashion, शैक्षणिक विषय आणि पैसे कमवण्याचे मार्ग, अशा वेगवेगळे विषय आहेत त्याच्यावरती तुम्ही करू शकता. जसं की स्पोर्ट्स ब्लॉग झाला, न्यूज ब्लॉग झाला, योजना ब्लॉग झाला, जॉबचा जो ब्लॉग आहे म्हणजे जॉब निचवरती, त्याच्यावरती तुम्ही वेबसाईट बनवू शकता. सो असं तुम्हाला स्वतःची निश निवडायची आहे. निश निवडल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती ब्लॉग लिहू शकता. तर पहिली पायरी निश निवडणे, तुमचा टॉपिक निवडणे. ओके, आता आपण दुसरा पॉईंट जाणून घेऊया, ब्लॉग कुठे सुरू करायचा. तर सुरुवातीसाठी तुम्ही ब्लॉगर किंवा मीडियम हे जे 2 प्लॅटफॉर्म आहेत ते वापरू शकता. याच्यावरती तुम्हाला काही जास्त खर्च येत नाही, पैसाही खर्च करावा लागत नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि जर तुम्हाला प्रोफेशन म्हणून हे करायचं असेल तर तुम्ही वर्डप्रेसवरती डोमेन आणि होस्टिंग घेऊन ब्लॉगिंगला सुरुवात करू शकता.
ओके, आता आपण तिसरा पॉईंट जाणून घेऊया. ब्लॉगसाठी नाव म्हणजेच डोमेन नेम कसं फाइंड करायचं, कुठून फाइंड करायचं. तर यासाठी तुमचा जो विषय आहे, तुमचा जो टॉपिक आहे त्याच्या संबंधी, त्याच्या रिलेटेड लक्षात राहील असं नाव घ्या. म्हणजे टेक्नॉलॉजीचा तुमचा ब्लॉग असेल तर techwithmahesh.com किंवा technologygeek.com, नाहीतर टेक्निक ज्ञान किंवा technogyan.com अशा पद्धतीचे तुम्ही वेबसाईट बनवू शकता. ओके, उदाहरणार्थ marathifoodblog.com, smartbloggingtips.com. आता तुम्हाला या नावावरूनच कळत असेल, मराठी फूड ब्लॉग म्हणजे या वेबसाईटवरती रेसिपीजबद्दल किंवा जेवणाबद्दल, फूडबद्दल मराठी भाषेमध्ये ब्लॉग लिहिले जातात. ओके, स्मार्ट blogging tips म्हणजे या वेबसाईटवरती ब्लॉगिंगच्या टिप्स दिल्या जातात, ते पण एकदम स्मार्ट. तर अशी उदाहरणं मी तुम्हाला काही दिले. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं डोमेन चांगलं फाइंड करा. त्यानंतर ब्लॉगसाठी तुम्हाला जर बेस्ट कंटेंट तयार करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, लोकांना उपयोगी पडणारे, गरजेचं असणारे तुम्हाला कंटेंट लिहावं लागेल. म्हणजे लोकांना असं कंटेंट प्रोव्हाइड करा की लोकांची त्याच्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग कंटेंटवरती फोकस करा. ओके, एक्झाम्पल, घर बसल्या पैसे कमवण्याचे 10 सोपे मार्ग. जर तुम्ही घरी आहात तर घर बसल्या या 10 मार्गांनी तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. याच्यावर जर ब्लॉग लिहिला तर एखादा घरी बसणारा जो व्यक्ती असेल त्याच्यासाठी हा फायदेशीर ब्लॉग आहे, तर तो त्याच्यावरून चांगले पैसे कमवू शकतो. अशा पद्धतीचा कंटेंट तयार करा. आणि पाचवा पॉइंट म्हणजे मित्रांनो, ब्लॉगचे प्रमोशन करा. म्हणजे काय करायचंय, जो पण तुमचा ब्लॉग आहे तर तुम्ही सोशल मीडियावरती शेअर करा. Facebook, Instagram, YouTube, WhatsApp group, Telegram याच्यावरती तुमचा ब्लॉग शेअर करा. याच्यामुळे तुमच्या ब्लॉगवरती चांगलं ट्रॅफिक येईल आणि तुम्ही चांगले त्याच्यामधून पैसे कमवू शकाल. त्याच्यासोबत SEO शिका, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन शिका आणि तुमचा ब्लॉग गुगलवरती रँक करा. ओके, सो या दोन्ही गोष्टी केल्या तर तुम्ही चांगले पैसे पण कमवाल आणि तुमच्या वेबसाईटवरती चांगलं ट्रॅफिक पण येईल. आता I hope तुम्हाला पार्ट 2 पण समजलं असेल की ब्लॉगिंग सुरू करण्यासाठी लागणाऱ्या 5 गोष्टी कोणत्या आहेत. आता आपण पार्ट 3 म्हणजेच ब्लॉगिंगमधून पैसे कसे कमवायचे हे जाणून घेऊया. बरं, आता सगळ्यात मोठा प्रश्न हा पडतो की यातून नक्की पैसे कसे मिळतील. तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल की ब्लॉगिंगमधून पैसे कसे मिळतील. तर ब्लॉगिंगमधून पैसे कमवायचे 3 मार्ग आहेत. पहिला म्हणजे गुगल ॲडसेन्स, दुसरा म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग आणि तिसरा म्हणजे स्पॉन्सर पोस्ट. स्टार्टिंगला, सुरुवातीला तुम्ही तुमच्या ब्लॉगवरती गुगल ॲडसेन्सने अप्रूव्ह करू शकता, त्याच्यावरती ॲडव्हर्टाइजमेंट, जाहिराती लावू शकता आणि तिथून पैसे कमवू शकता. दुसरा पॉईंट म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग. तुमचा ब्लॉग जर ॲफिलिएट ब्लॉग असेल तर तुम्ही त्याच्यावरती ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यासारख्या प्रोडक्टच्या ॲफिलिएट लिंक लावून त्याच्यावरून चांगले पैसे कमवू शकता. त्याच्यासोबत तुमच्या वेबसाईटवरती दिवसाला 5 ते 10 हजार ट्रॅफिक येत असेल, म्हणजे महिन्याला 2.5 ते 3 लाख ट्रॅफिक येत असेल, तर तुम्ही मोठमोठ्या कंपन्यांचे प्रमोशन देखील करू शकता आणि त्याला स्पॉन्सर पोस्ट असे म्हणतात. त्याच्यामधून चांगले पैसे देखील तुम्हाला येतील. याच्याशिवाय तुम्ही ई बुक, ऑनलाईन कोर्सेस आणि बरेच अजून वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही विकू शकता. आणि जसे जसे तुमची वेबसाईट चांगली मोठी होईल तसे तसे तुम्हाला पैसे कमवण्याचे अजून खूप सारे मार्ग सुद्धा भेटतील. ओके, सो I hope तुम्हाला हे तीनही गोष्टी समजल्या असतील की ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंग सुरू करण्यासाठी लागणाऱ्या 5 गोष्टी कोणत्या आहेत आणि ब्लॉगिंगमधून पैसे कसे कमवायचे. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आता एक गिफ्ट आणलेलं आहे. ते गिफ्ट असं आहे की ब्लॉगिंग कशी करायची याची संपूर्ण माहिती तर मी तुम्हाला दिलेली आहे, पण याच्यापेक्षा अजून इन डेप्थ संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर मी तुमच्यासाठी एक वेबिनार घेत आहे. त्या वेबिनारमध्ये तुम्हाला संपूर्ण ब्लॉगिंगबद्दल माहिती सांगत आहे. त्याच्यासोबतच एका 16 वर्षाच्या मुलाने ब्लॉगिंगमधून 50 लाख रुपये एका वर्षात कसे कमवले हे देखील सांगणार आहे आणि त्याची पूर्ण स्ट्रॅटर्जी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. पहिली लिंक असेल त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुम्ही आपल्या वेबिनारला रजिस्टर करा. जेव्हा वेबिनारला रजिस्टर कराल त्यावेळेस तुम्हाला या संपूर्ण गोष्टी शिकता येतील. आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला हे मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यासोबत तुम्हाला याच्यामध्ये काय काय शिकायला भेटलं ते देखील कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजेत, कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजेत ते देखील कमेंट करा. मी त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेन. तोपर्यंत धन्यवाद.